नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी 10 ते 15 दिवस मोदक टिकतील याचं सारण बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसून एवढं असं घेतलेलं आहे, म्हणजे 2 वाट्या हे खोबरं असेल. तर हे किसून घेतलेलं आहे, पिठी साखर घेतलेली आहे आणि इथे थोडेसे जे घरात ड्रायफ्रूट्स असतील त्याचा मी इथे वापर करते आहे आणि थोडीशी इथे विलायची घेतलेली आहे. तर सुरुवातीला हे खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे आणि 1 चमचा त्यामध्ये मी खसखस पण घालणार आहे. यामध्ये 1 चमचा मी खसखस घातलेली आहे, ती आधी थोडीशी गुलाबी करून घेते. चटचट आवाज आला की ही काढून घ्यायची आहे, जास्त करपू द्यायची नाही आहे. हे सारण करून ठेवणार आहे मी, म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा मोदक हे बनवता येतात आणि टिकतात पण खूप. त्यामुळे मी याचं सारण बनवून ठेवणार आहे. आता हे काढून घेते मी. यानंतर हे खोबरं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, जास्त गुलाबी करायचं नाही आहे, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे खोबरं हे आपल्याला चवीला नंतर जुनं झाल्यानंतर खवट लागत नाही, म्हणून ते भाजून घ्यायचं आहे. खोबरं आता छान खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता यानंतर जे मी काजू घेतलेले होते ते हे इथे किसून घेतलेले आहेत. असे जाडसर किसून घ्यायचे आहेत किंवा कुटून घ्यायचे आहेत. ते सुद्धा मी थोडेसे कडक म्हणजे गरम करून घेणार आहे, म्हणजे त्याचाही वास येत नाही. अगदी हलकेसे असे भाजून घ्यायचे आहेत हे. आता गॅस मी बंद करणार आहे. हे जे खोबरं भाजलेलं होतं ते आता हाताने बारीक असं चुरगळून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवलं तर ते एकदमच बारीक पूड होईल त्याची, म्हणून हे हातानेच आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे. आता हे मोजून घ्यायचं आहे, म्हणजे तेवढी पिठी साखर आपल्याला घालता येईल योग्य प्रमाणात. जास्त गोड करून नाही जमत, कारण काय होतं, जर जास्त पिठी साखर पडली तर सारणाच्या जे कव्हर जे असतं मोदकाचं त्याच्या बाहेर साखर येते आणि सगळे चिकट चिकट मोदक होतात. तर हे पाहू शकता, इथे जवळजवळ 1 वाटी हे सारण झालेलं आहे आता, आणि हे थोडंसं वरती अगदी 2 चमचे. तर यामध्ये आता 1 वाटी खोबऱ्याला मी अर्धी वाटी हे साखर, पिठी साखर घालणार आहे. हे पाहू शकता, इथे मी अर्धी वाटी ही पिठी साखर घेतलेली आहे आणि ती यामध्ये मी मिक्स करणार आहे. आता यामध्ये हे मनुके पण टाकायचे आहेत, विलायची पावडर टाकायची आहे. आता हे सर्व हाताने एकत्र करून घ्यायचं आहे आणि एका डब्यात भरून द्यायचं आहे. मग तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही मोदक बनवू शकता, कारण एक एक तयारी करून ठेवावीच लागते, नाहीतर खूप गोंधळ उडतो. सगळंच एका दिवशी करायचं म्हणजे सगळी धावपळ होते. आता हे सारण एका डब्यामध्ये काढून ठेवते. मोदक तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी हे मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी रवा घेतला आहे, किंवा तुम्ही 1 वाटी मैदा आणि 1 वाटी रवाही घेऊ शकता किंवा नुसते मैद्याचीही करू शकता. पण रवा टाकला ना मोदक खूप खुसखुशीत होतात आणि कुरकुरीत पण लागतात, टेस्ट पण त्याची छान लागते. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ अगदी व्यवस्थित म्हणजे प्रमाणातच टाकायचं आहे, जास्त म्हणजे आळणी पण नाही झाले पाहिजे आणि जास्त खारट पण नाही झाले पाहिजे. तर यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सर्व हाताने मिक्स करायचं आहे. आता मोदकाचं पीठ मळण्यासाठी थोडंसं मोहन घालायचं आहे. तर मी इथे हा मोठा चमचा आहे, तर मी 2 चमचे हे तूप घेतलेलं आहे आणि ते एकदम कडकडीत झालं की ते त्या पिठामध्ये घालून द्यायचं आहे. म्हणजे मोदक हे छान खुसखुशीत पण होतात आणि कुरकुरीतही होतात. तर आता हे तूप गरम झालेलं आहे आणि हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व मिक्स करायचं आहे. चमच्याने हलवून घ्यायचे, म्हणजे हाताला चटका बसत नाही.
तुम्ही याला तेलाचंसुद्धा मोहन घालू शकता, पण माझ्याकडे तूप आहे म्हणून मी तुपाचं मोहन घातलेलं आहे आणि तेलामध्ये तळणार आहे. आता हे सर्व हाताने मिक्स करून झालेलं आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. रवा आहे म्हणून जरा थोडंसं पाणी जास्त लागेल, जास्त नाही घालायचं तरी पण थोडंसं अंदाज घेऊन घेऊन घालायचं आहे, कारण रवा आहे त्यामुळे पीठ थोडंसं फुगेल. एकदम पाणी घालायचं नाही. हे पहा, इथे हे मोदकाचं पीठ तयार झालेलं आहे. आता याला 20 मिनिट आपण झाकून ठेवूया आणि मग नंतर मोदक करायचेत. हे पहा, या प्रकारे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हे तरी पण फुगणार आहे, थोडंसं अजून घट्ट होणार आहे यापेक्षा. यावर झाकण ठेवून देते आता, किंवा एखाद्या छोट्या स्टीलच्या डब्यात जरी घातलं तरी पण चालू शकतं. इथे आता 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि आता हे पीठ पहा एकदम छान असं झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि मग पारी लाटायची आहे. आता ही पारी अशी लाटून घ्यायची आहे. कडा जरा पातळ लाटायच्या आहे, मध्ये थोडं जाड झालं तरी पण चालू शकतं. या प्रकारे पारी लाटून घ्यायची आहे व आता यामध्ये हे सारण भरायचं आहे. हे सारण भरल्यानंतर हे चार बोटांनी असं जवळ करायचे आणि हे असं करून असा चिमटा घ्यायचा आहे या प्रकारे. आणि हे सर्व हळूहळू अशा या प्लेट्स घालत जायच्यात. हे पहा, हे बोटाने आतमध्ये घालायचे आणि नंतर हे अशा प्रकारे गोल गोल फिरवून घ्यायचं आहे. जादा आलेला भाग हा काढून टाकायचा आहे आणि असा गोल गोल फिरवून हा मोदक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. म्हणजे याच्या कळ्या पण छान पडतात आणि मोदकही छान दिसतो. हे पहा, या प्रकारे सर्व मोदक आता करून घ्यायचे आहेत. आता एक मोदक एक छोटी वाटी घ्यायची आहे आणि त्यावर ही पारी ठेवायची आहे. ज्यांना मोदक बनवता येत नाही त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे. तर यामध्ये हे सारण घालायचं आहे, असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि एक बाजू अशी फोल्ड करायची आणि अशा कळ्या करत जायच्या प्लेट, म्हणजे सारण पण बाहेर निघत नाही. व नंतर हातावर घ्यायचं आहे, मग नंतर असं गोल गोल फिरवायचं आहे. पहा, याच्या कळ्या पण छान दिसतात आणि वरती आलेला भाग हा थोडासा कट करून घ्यायचा. वाटीमध्ये केले की कळ्या पण छान दिसतात, हे तुम्ही पाहू शकता. हे पहा, इथे हे मोदक या प्रकारे मी बनवून घेतलेले आहेत आणि एक करंजी म्हणजे कानोला बनवला आहे श्रीकृष्णासाठी. तर आता हे सर्व मोदक तळून घ्यायचे आहेत. तेल इथे तापलेलं आहे. सुरुवातीला मी हा कानोला तळून घेते. या पद्धतीने केले तर खूप छान होतात, करून पहा नक्की एकदा. आणि टिकतात पण खूप. तसं सुक्या खोबऱ्याच्या ओल्या नारळाचे जर केले तर ते 4-5 दिवसच सहजासहज टिकतात. हे तसे निदान 10 ते 15 दिवस या मोदकाला काहीच होत नाही आणि ते टिकतात सहज, कारण याला सुकं खोबरं हे वापरलेलं आहे, त्यामुळे ते सहज टिकतात. हे पहा, रंग किती याचा छान आलेला आहे. तेल तापल्यावर गॅस बारीक करायचा आहे आणि मोदक 5 ते 6 मोदक जेवढे बसतील कढईत तेलामध्ये तेवढे हे टाकून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरच तळायचे आहेत.
थोडंसं तेल असं हलवायचं आहे, म्हणजे मोदक हे सगळीकडून तळले जातात. आणि बारीक गॅसवर तळले तर पीठ हे कच्चं राहत नाही, सगळ्या बाजूनी छान असे तळले जातात. चांगला सोनेरी रंग येईपर्यंत हे मोदक तळून घ्यायचे आहेत. इथे हे मोदक तळून झालेले आहेत. आता काढून घ्यायचे आहे. तेल चांगलं निथळून द्यायचं आहे. एकदम छान होतात, नक्की करून पहा. इथे पाहू शकता तुम्ही, हे तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते की हे मोदक कसे खुसखुशीत आणि किती छान होतात ते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हे पहा, एकदम छान खुसखुशीत आणि मस्त असे टेस्टी होतात. यामध्ये एवढंच आहे की साखर ही जास्त पडली तर मोदकाच्या बाहेर ती साखर येऊन मोदक चिकट होतात, म्हणून साखर ही प्रमाणातच टाका.